सूत महामुनी सांगतात, नारदानी सनत कुमाराला सांगायला सुरुवात केली, एकूण पृथ्वीवरची अशी अवस्था बघितली मी, तीर्थक्षेत्र पवित्र नाहीत, माणसांची अंतःकरण पवित्र होत नाहीयेत, हळूहळू निम्न स्तरावरती माणसं चालली आहेत, स्वार्थी, लबाडी, असत्य, तपश्चर्या संपली, प्रामाणिकपणा संपला, देवभक्ती नाही, वगैरे वगैरे जी काही समस्या. आणि असा मी फिरत फिरत जर कुठं आलो तर वृंदावनामध्ये आलो. आणि वृंदावनामध्ये मी असं पाहिलं, दौ द्वौ वृद्धौ पतितौ पार्श्वे निष्वसंतावचेतनौ शुश्रूषंती प्रबोधंती रुदंती च तयो पुरः. एक पंधरा वीस वर्षाची मुलगी, तरुण, केशकलाप मोकळा सोडलेला, दोन्ही गाल आत गेलेले, सगळ्या अंगावरती मळ साचलेला, अगदी आजारी, आठ दहा दिवसात जेवली नसेल अशी, ताप भरला असेल तिला, अगदी अशी डोळे खोल गेलेली अशी तरुण मुलगी, आणि तिच्या मांडीवरती तिचे पणजोबा शोभावेत असे दोघ जण डोकं टेकून झोपले होते. म्हातारे आजोबा, म्हातारे, दौ द्वौ वृद्धौ पतितौ म्हणजे पडले होते असे जमिनीवर आणि तिच्या मांडीवर. आणि ही त्यांना डोक्यावरून हात फिरवत म्हणत होती, बाळानो उठा रे, बाळानो म्हणत होती त्यांना. म्हणजे तिचे मुलं होते ते, आणि दिसत होते तिच्या आजोबांसारखे, पणजोबांसारखे. मला जरा विचित्र वाटलं रूप ते. खूप गर्दी होती तिच्या भोवती. आणि मग मी तिथे आलो आणि हाक मारली. मला पाहिल्यावर तिनं त्या दोन्ही बाळांना खाली ठेवलं, उभी राहिली आणि ती म्हणाली, भो भो साधो क्षणं तिष्ठ, अहो अहो साधू महाराज, क्षणभर थांबा, क्षणभर थांबा. मच्चिंतामपि नाशय, माझी चिंता नाहीशी करा. दर्शनं तव लोकस्य, तुमच्या दर्शनानं सर्वथा गहरम परम, सर्व प्रकारचं पाप नाहीसं होणार आहे. असे तुम्ही आहात तेव्हा माझी चिंता नाहीशी करा. नारद उवाच, नारद म्हणाले, कासी त्वम, तू कोण आहेस? काविमौ चेमा, तू कुणाची आहेस? नाव काय तुझं? इत्यादी माहिती. ती म्हणाली, नारदा असं वेड पांघरून पेडगावला जाऊ नका, तुम्हाला माहिती मी कोण आहे. ते म्हणाले, मला माहिती आहे, पण या मंदिरात बसलेल्या सगळ्यांनाच तुझं नाव माहिती असं नाही, काही लोकांना माहित असेल, पण ज्यांना माहित नाही त्यांच्याकरता तुझ्या तोंडाने तुझं नाव सांग. ती सांगते, अहम भक्तिरिति ख्याता, माझं नाव भक्ती.
एक मुद्दा लक्षात घ्या, भारतीय परंपरांनी, भारतीय Purana आंनी कोणताही मुद्दा रूपकात्मक पद्धतीने आपल्या समोर मांडायचा प्रयत्न केलाय. रूपक उभं करायचं नाही का? इसापनीतीतल्या गोष्टी असायच्या बघा त्या, वाघ म्हणाला, बोकड म्हणाला, गाढव म्हणाल. आता मुद्दा गाढव कसा म्हणाल, वाघ कसा म्हणाला? मग त्याचं उत्तर आहे वाघ असता तर काय म्हणाला असता. नाही का? परवा मी एक गोष्ट ऐकली, एक माणूस एका माणसाला विचारलं, समजा जंगलातनं जाताना अचानक वाघ तुझ्या समोर आला तर काय करशील तू? तू काय करशील? तो म्हणला मी काहीच करणार नाही, जे काय करायचं तोच करेल. असाच एक जण वाघाच्या तावडीत सापडला आणि देवाचं नाव घ्यायला लागला, देवा वाचव, देवा वाचव. वाघ काय त्याच्या अंगावर येईना, वाघ समोर असा बसून राहिला होता. त्याला वाटलं काय काही करणार नाही वाघ, म्हणजे काही वेळा असतात ना काही वाघ शिकवलेले, हा असे असे असतात काही शिवसेनेचे, हा असा दिसतोय हा, तर काही करत नाही वाटतं हा म्हणले. तो तो काहीतरी म्हणत होता. त्याला विचारलं काय रे वाघोबा काय म्हणतो? तो म्हणला मी वदन एकवळ घेता हे म्हणतोय. आता यात काय बोलायचं ते मुद्दा कळला ना, त्याचं जेवण आहे हा मुद्दा आहे. आणि आपण जसं जेवताना म्हणेल रूपकात्मक पद्धतीनं सांगायची आपली परंपरा आहे. कुठलंही रूपक करायचं उभं. भक्ती नावाची मुलगी होती असं नव्हे, समाजातल्या भक्तीची अवस्था अशी झाली होती, समाजातल्या ज्ञानवैराग्याची अवस्था अशी झाली होती, हे सांगायचंय त्यांना. आता रूपकात्मक गोष्ट ऐकताना रूपकात्मकच ऐकावी. त्याचं विश्लेषण करण्याची गरज कधीपासून लागायला लागली? आपण फार सुशिक्षित म्हणजे कंसात अशिक्षित झाल्यापासून. पूर्वी भाबडी माणसं हो का ऐकून घ्यायची, त्यांना असं मनात काही नाही आलं, असं कसं काय झालं, हे खरं आहे का, रामाने दगड तारले हे बरोबर आहे का? हे शिक्षणामुळे आपलं अशिक्षण झालंय बरं का. इंटरप्रिटेशन फार का द्यायला लागलं? आजी सांगायची नातीला, बेटा दक्षिणेकडे पाय करून झोपू नको. नाती ऐकायचे की नाही? नातीनं विचारलं आजीला असं का? ती म्हणली मला माहिती नाही, मला माझ्या आजीनं सांगितलं, तो संपला विषय. पण आता फार शिकल्यामुळं फार आपल्याला इंटरप्रिटेशन द्यायला लागतं. दक्षिणेला पाय करून झोपलं तर आजार फार होतात, पृथ्वी हा मोठा चुंबक आहे, आपला देह छोटा चुंबक. आता इतकं फलाणं करायची गरज काय पडली? श्रद्धा कमी झाली म्हणून म्हणून पुस्तकं वाढली. असो, गंमत सोडा यातली. समर्थ म्हणाले करंटे जाहले सर्वे जो तो बुद्धीच सांगतो.
ही भक्ती सांगते महाराज माझी ही दोन मुलं आहेत, माझं नाव भक्ती आणि ज्ञान आणि वैराग्य ही माझी दोन मुलं आहेत. माझी जरा तरी परिस्थिती बरी आहे महाराज, पण ज्ञान आणि वैराग्याच्या नावानं अगदीच ठोठो झालंय. देवाचं नाव घेतलं तर डोळ्यात पाणी येतं माणसाला, नाही असं नाही, भक्ती आहे बऱ्यापैकी आजही समाजात, पण वैराग्य आहे का समाजात? बुवा निदान पन्नाशी साठी नंतर तरी आता मला काही नको असं वाटतं का? अवघड आहे परिस्थिती. ज्ञान तर फार लांब राहिलं, वैराग्य त्याच्या मानानं अलीकडं आहे. मला काही नको असं वाटलं की त्याला वैराग्य म्हणतात, आणि मी कोण आहे हे कळलं की त्याला ज्ञान म्हणतात, आणि मला भगवंत आवडला की त्याला भक्ती म्हणतात. पहिल्यांदा मला भगवंत आवडावा लागतो, त्यातून वैराग्य निर्माण होतं आणि ते ज्ञान देतं. म्हणून ज्ञान आणि वैराग्य ही भक्तीची लेकरं आहेत. आणि भक्ती सांगते समाजातलं ज्ञान आणि वैराग्य कमी झालं की समाज दुःखी होतो. आज स्वार्थ जास्त वाढला म्हणून फ्लॅटची किंमत एवढी झाली की नाही? खरं सांगा, त्याचं मटेरियल किती लागतंय, मटेरियल कॉस्ट किती आहे हो? काल्पनिक एकूणच सगळे शेअर मार्केट वाढायचं कारण काय? काल्पनिक भाव इतके वाढले. बहुराष्ट्रीय कंपन्या भारतात आल्या आणि त्यांनी दोन दोन लाख रुपये एकाला पगार द्यायची सुरुवात केली. एवढ्या पगाराची गरज आहे का? बेसिक प्रश्न विचारतोय Bhagawat आपल्याला, अगदी मुळातला. आणि आज प्लेजर ऑफ पझेशनला आपण फार महत्व देतो. माझ्या घरात कोणत्या प्रकारचा टीव्ही आहे हेच महत्वाचं झालंय आज. एलसीडी आहे, पातळ आहे, मोठा आहे, मिळवा पैसे. म्हणून नवऱ्याला लाख रुपये पगार, बायकोला लाख रुपये पगार, तरी दारात बोर्ड, येथे फॉल पिको करून मिळेल. बाकीच्यांना जगू द्या ना हो, बाकीच्यांना जगू द्या ना हो. किती मुळातला प्रश्न विचार करा. आणि वैराग्य जर कमी झालं माणसाचं तर इतर लोकांचं जीवन अवघड होतं. मी जर पाणी खर्च केलं तर ते कोणाचं तरी कमी झालं की नाही? पुष्कळ लोक सोडून देतात बघा नळ बेसिनचा आणि ब्रश करत राहतात, पाणी वाहून जातं. बादलीभर पाणी लागतं का? एक ते दोन तांब्यात ब्रश झालं पाहिजे. आणि पुन्हा तोंडाला वास यायचे ते येतातच एवढं पाणी जाऊन. हा, अगदी मुळा मुळातलं मी आपल्याला बोलतोय, फक्त अगदी या लेवलला येऊन बोलतोय.
वैराग्य आणि ज्ञान, जे काय ज्ञान आहे ना आज, ते सगळंच्या सगळं ज्ञान आज आपण देहाच्या पातळीवरचं जे ज्ञान आहे ना त्याला ज्ञान म्हणतो. वास्तविक देहाच्या पातळीवरच्या ज्ञानाला पोट भरवायची विद्या म्हटलंय समर्थांनी. एवं पोट भरावयाची विद्या येसी म्हणून ये सद्विद्या. जगातल्या सगळ्याच्या सगळ्या विद्या आहेत ना, या अपराविद्या सांगितल्यात, वेदांतातला मंत्रच आहे. अपराविद्या म्हणजे त्याचा काही उपयोग नाही पोट भरण्यापलीकडं. कितीही तुम्ही मोठे काय अगदी मंत्री असा, मृत्यू आल्यावर काय करणार हो? अब्जावधी रुपये भारतात आहेत, त्याच्यापेक्षा कितीतरी मिलियन बिलियन मध्ये स्विस बँकेत आहेत. यकृत द्यायला माणूस तयार होता तरी माणूस मेला की नाही? दोन वर्षापूर्वी आठवत असेल आपल्याला, नाव नाही मला घ्यायचं. अहो त्यांना यकृत द्यायला जो मनुष्य होता तो पुण्यात मेला सकाळी, नंतर हे नंतर वाजवा सुद्धा. सांगण्याचा भाव असा, एकूण समाज दुःखी आहे याचं मला वाईट वाटलं, म्हणून म्हणाले मी त्या दोघांना उठवण्याकरता वेद वेदांत घोषैश्च गीता पाठैर मुहुर्मुहु, पुष्कळ वेदांताचा घोष केला, पुष्कळ गीतेंचे पाठ केले आणि ते पाठ केल्यावरती ज्ञान आणि वैराग्य उठून बसले. वेदांचा पाठ होता ना, पण पाठ बंद झाल्यावर परत दोघं झोपले. दुपारची वेळ असावी, तुम्ही भरपूर श्रीखंड खाऊन कथेला आलेले असावा, दोन दोन वाजता वगैरे कथा असावी, आणि इतक्यामध्ये या दोघांनी वाजवायला सुरुवात करावी जय जय रामकृष्ण हरीला, आणि मग तुम्हाला जरा जाग यावी. आणि हे दोघं गप्प झाले की परत याला शरण जा त्याला शरण जा. ही जशी स्थिती होईल ना अशी या दोघांची स्थिती झाली. आणि मग काय झालं तर म्हणाले मग असं झालं, मी खूप प्रयत्न केले भक्ती ज्ञान वैराग्यांचं जागरण करण्याकरता, पण मला यश आलं नाही. इतक्यात व्योमवाणी तदेवान भून, इतक्यात व्योमवाणी झाली म्हणजे आकाशवाणी झाली. मा ऋषे खिद्यतामपी, हे ऋषे खेद करू नका. मग काय करा, सत्कर्मंत्वम समाचर, तू सत्कर्माचं आचरण कर. आता सत्कर्म म्हणजे काय करू हे मला कळेना, म्हणून मी तुम्हाला विचारायला आलोय. माझा चेहरा पडलाय का माहितीये? लाईट गेलेत म्हणून नाही पडलेला, लोक बंद फिरतायत म्हणून नाही पडलेला, पन्नास वेळा बंद चालू होते मग नाही पडलेला. माझा चेहरा एवढ्या करता पडलाय की समाजातलं भक्तिज्ञान वैराग्य कमी झालंय. नारद सांगतायत बरं का. संतांना बाकीच्या गोष्टीचा खेद नसतो वाटतो.
संतांची लक्षणच ही लक्षात घ्या. समर्थांनी कधी मला जेवायला मिळालं नाही म्हणून कधी खेद केलाय का हो? समर्थांच्या खेदाच्या ओव्या आहेत. समर्थ म्हणाले, चिंतेने ऊर फाटतो, पोट फाटायची वेळ आले विचार करून करून. काय विचार? माझ्या मठाचं काम होत नाहीये, मठाचं बांधकाम होत नाहीये लवकर म्हणून, लोक देणगी देत नाहीत म्हणून नाही हो. या समाजाचं कसं होईल? आठव्या वर्षी हे पोरग म्हणतं, चिंता करीतो विश्वाची. ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, कलियुगी जन आत्याती करीती म्हणून स्वरूपी पालटला. काढून बघा संतांची चरित्र. सगळ्या संतांना वाईट कधी वाटतं आणि सगळ्या संतांना चांगलं कधी वाटतं? ज्ञानोबांना वन बी एच के आळंदीत दिलं चांगलं वाटेल? हा म्हणले येणे वरे ज्ञानदेवो सुखी असं म्हणले का? बरं झालं या फ्लॅटने ज्ञानदेवो सुखी असं आहे का? ज्या वेळेला विश्व स्वधर्म सूर्य पाहिल, स्वधर्म सूर्याला पाहिल म्हणजे स्वधर्माचं स्वतःचं आचरण उत्तम करील आणि प्रामाणिक ईश्वरनिष्ठ होईल. ईश्वरनिष्ठांची मांदी आळी, येणे वरे ज्ञानदेव सुखी झाला. स्वार्थाकरता संत कधीच तर स्वार्थ नाही तोच तर संत हो. बोलण्याचा भाव असा की नारद म्हणाले असं झालं हो. मग सनत कुमार काय म्हणाले, हो खरं आहे हो, असंच चालायचं. कारण आपल्या घरामध्ये काही असा प्रॉब्लेम निघाला ना की त्या अरुणाचलात असं चाललंय, काश्मीरात असं चाललंय, तिकडं असं चाललंय, की सगळे लोक री ओढतात, सगळेजण जातं दळतात, बरं आहे बरं आहे हो. मग प्रत्येक जण आपल्या जवळची माहिती देतो, असं आहे असं आहे. पण संत कधी नुसत्या माहित्या पुरवत नाहीत, संत लगेच त्याच्यावर उपाय करतात. नेहमी सकारात्मक विचार. अध्यात्माची अत्यंत सोपी व्याख्या सांगतो मी आपल्याला. What is अध्यात्म, what is परमार्थ? अध्यात्म किंवा परमार्थ ज्याला म्हणतो, the continuous process of positive thinking is called परमार्थ. अच्छे दिन आने वाले है, it's called परमार्थ. मी आत्ताच्या बद्दल बोलत नाही, हे कायमच सांगतोय. आता मी ते आत्ताच्या भाषेत सांगितलं फक्त. होणार चांगलं, नाही होणार काय? हा, या नकारात्मकपणामुळेच आपली अशी अवस्था झाली. आणि म्हणून सनत कुमार म्हणाले काही काळजी करू नका, याच्यावर एक उपाय आहे. तो उपाय म्हणजे तो उपाय म्हणजे तुम्ही मस्तपैकी Bhagawat सप्ताह करा. आपण मस्तपैकी वडापाव खाऊन म्हणतो की नाही, मस्तपैकी हे आपण वडा Bhagawat आला वापरत नाही. मस्तपैकी चला जपाला बसतो, मस्तपैकी संध्या करतो, मस्तपैकी देवाला, मस्तपैकी हे विशेषण आपण कशाला लावतो बघा.
असो, तुम्ही भागवताचं आयोजन करा. आणि मग भागवताचं आयोजन करण्यात आलं. स्वतः देवर्षी नारद महाराज भागवताला बसले, Bhagawat सांगायला बसले. ते म्हणले अरे मी सांगितल्याप्रमाणेच व्यासाने लिहिलंय, मला विसर पडला. ते म्हणले असं काही वेळा होतं, आपलंच प्रॉडक्ट काही वेळेला आपण विसरतो. औषध, सर्दी झाली आता काय करायचं काय करायचं काय करायचं, अहो काय करायचं म्हणजे परवा नाही का तुम्ही मला काढा दिला होता, माझी सर्दी बरी झाली होती. होय का म्हणले, मी विसरलो होतोच. फार जवळ असण्याचा परिणाम काही वेळा हा होतो. अतिपरिचयादवज्ञा संतत गमनादनारद अनादरो भवती, असं होऊ शकतं. नारद म्हणले मला कसा विसर पडला? ते म्हणले असं नाही, माझा मोठेपणा वाढावा याकरता तुम्ही मला विचारताय. हे चौघही किती व्यवस्थित असतील बघा, त्यांनी आपल्याकडे नाही घेतलं क्रेडिट, ही निवडणूक मी जिंकली असं नाही म्हणले ते. हा हा याला म्हणतात संत. सनत कुमार म्हणाले बरं का, मी थोडं गंमत जम्मत करत सांगणार आहे. आणि एक गंमत झाली बरं का इथं. नारद महाराज कथेला बसले आणि कथा ऐकायला कुठं झालाय प्रसंग हा, बद्रिकाश्रमात, हिमालयात बद्रिकाश्रमात. तिथे नारद महाराज सांगणार आहेत. सूत म्हणाले नारद सांगणार आहेत हे कळल्यावरती कोण कोण आलं लक्षात घ्या. मोठे मोठे लोक आले. भृगु म्हणजे राक्षसांचे गुरु बर का, ते आले. त्यानंतर वसिष्ठ, च्यवन, गौतम, मेधातिथी, देवल, देवरात, परशुराम, विश्वामित्र, शाकल, मार्कंडेय, दत्तात्रेय, पिप्पलाद, योगेश्वर, याज्ञवल्क्य, जैगीषव्य, व्यास, पराचर, पराशर, छायाशुक, जाजली, जन्नू, सगळे ऋषीमुनी आपल्या शिष्यांसह, आपल्या पत्नीसह, आपल्या पुत्रांसह, आपल्या परंपरांसह सगळे वर्तमान समोर येऊन बसले. पुढं उपनिषदातले सगळेच्या सगळे वेदांतातले मंत्र समोर मनुष्याचं रूप धारण करून येऊन बसले बर का. ऋग्वेदादी वेद, आगमोक्त महामंत्र, पंचरात्रादी तंत्र मूर्तिमान होऊन आले. हे भागवताच्या महात्म्यात मूळ श्लोक आहे बरं का. त्यांचं सतराच्या सतरा Purana ऐकायला आली, अठरावा पुराण काय सांगणार आहे? आणि आपण म्हणतो तुझं पुराण बंद कर एखाद्याला काय. तर ही सतरा Purana आली, सहा शास्त्र येऊन बसली बरं का. गंगादिक नद्या आल्या, पुष्करादी तीर्थ आली, सगळी क्षेत्र आली, त्यानंतर सगळ्या दिशा आल्या, दंडकारण्यादी वन आली, सगळे देव, सगळे गंधर्व, सगळे दानव, पर्वत, सगळे दानव आले, सगळे पर्वत येऊन तिथं बसले. त्यानंतर जे दुर्वासाधी येत नव्हते त्यांना आग्रहानं फोन करून करून सांगितलं, घरी गेल्यावर मोबाईल करून, या बरं का तुम्ही, अहो काय मजा चालली आहे, छान चार चार साथीदार आहेत, या हो तुम्ही. असा काही काही लोक दुर्वास असतात बघा, हा त्यांना बोलवायचं असतं आग्रहाने बरं का. गंमत सोडा, असं इथं लिहिलेलं आहे ते फक्त मी आत्ताच्या गमतीच्या भाषेत सांगतोय. म्हणजे जे येऊ शकले नाही त्यांना पण आणण्यात आलं. आणि मग तत्रैव गंगा यमुनाच वेणी श्लोक एक तरी म्हणूया. सगळ्या नद्या आल्या. तत्रैव गंगा यमुना च वेणी गोदावरी सिंधु सरस्वती च तत्रैव तत्रैव तीर्थानि वसन्ति तत्र यत्राच्युतोदार कथा प्रसंगः गोपाल कृष्ण भगवान की. आनंदी आनंद झाला आणि कथा सांगायला सुरुवात करणार. इतक्यात सनत कुमार म्हणले, नारदा तुम्ही कथा नंतर सांगा. तसं मगाशी कुलकर्णी सर बोलले की नाही, आधी थांबा, हे बुवांचा परिचय, आमका परिचय, तसा भागवताचा परिचय करून दिलाय सनत कुमारांनी. ऐका. ते म्हणले भागवतात श्लोक किती आहेत? तर म्हणले अठरा हजार श्लोक आहेत बरं का, आणि बारा स्कंद आहेत. ग्रंथाष्टादश साहस्रो द्वादश स्कंद संहिता बरं का, परीक्षित शुक संवाद शृणु भागवतंच तत्. बारा स्कंद आणि अठरा हजार श्लोक. ऐकावा कधी? हे म्हणाले कधी ऐकावा? तर म्हणाले सदा सेव्या सदा श्राव्या श्रीमद भागवती कथा सदा ऐकावी. पण तरी सुद्धा कधी ऐकावी? तर म्हणले खरं सांगू का, सनत कुमार सांगतात, आईच्या पोटात असताना ऐकणं सगळ्यात best, better than the best म्हणतात ना. आईच्या पोटात असताना ऐकावं. आईच्या पोटात असताना Bhagawat ऐकलं तर त्याच्याकरता एक अवतार आहे खास, नरसिंह अवतार. प्रल्हादानं कधी ऐकली होती Bhagawat कथा? प्रल्हाद काय वेदांताच्या शिबिराला जात होता का? आईच्या पोटात असताना ऐकलं आणि परिणाम तो इतका भाग्यवान ठरला की देव त्याच्याकरता प्रकट. म्हणून बेस्ट जर काय असेल, सगळ्यात चांगलं, ते आता आईच्या पोटात असताना आपल्या हातात काय आहे? ते आईच्या हातात आहे. आणि आईच्या हातात रिमोट कंट्रोल असतो हल्ली. ही सिरियल झाली की ती सिरियल, ती सिरियल झाली की ती सिरियल. चार दिवस सासूचे संपला, आता होणार असून मी त्या घरची. ऐंशी वर्षाची म्हातारी बघते, आता ती कधी सून होणार आहे सांगा. फक्त बोललं की लोकांना राग येतो, म्हणून कथा झाली की मी अजिबात काही बोलत नाही, गप्प बसतो. कथेत मात्र सोडत नाही. जे अजून या फेजमध्ये आहे त्यांनी याचा विचार करा की कथेला जाऊन बसावं. बरं, पुष्कळ घरामध्ये अनेक मी गुजराती घराशी पाहिली, ते आपली सून गर्भवती आहे म्हणून तिच्याकरता भागवताचं आयोजन करतात आणि तिच्याकरता खास बैठक केली जाते आणि ती कथा समोर बसून ऐकते. जमेल तेवढा ऐक पोटात बाळ असताना, असं तिला सांगितलं जातं. आता पोटात बाळ असताना अवघडायला होतं, मग मध्येच ती जाते, परत येते, परत जाते, परत, पण जास्तीत जास्त हे गुजराती, आणि म्हणून त्यांना भरपूर पैसे मिळतात.
Bhagawat हा सकाम कामनेचा ग्रंथ आहे बरं का, मोक्षाचा नंतर आहे, ते दुसऱ्या स्कंदात आपण उद्या बोलू, तो विषय आपण उद्या बोलू. Bhagawat म्हणजे केवळ मोक्ष मिळवा असं सांगणारा ग्रंथ नाही, प्रपंचात तुम्ही यशस्वी होऊ शकता हे सांगणारा ग्रंथ आहे. जरा धक्के बसतील, तुम्ही म्हणाल बुवा आम्ही वेगळंच ऐकलं होतं, परमार्थ परमार्थ, अहं, प्रपंच करावा नेटका हे सांगणारा ग्रंथ आहे. आणि याची छाया दासबोधावर आहे. दासबोधातल्या ओव्या ओव्यामधून आपल्याला भागवतातले श्लोक दिसतात. दोन्हीचा अभ्यास असला की कळेल. काही काही ठिकाणी तर समर्थांनी श्लोक तसेच्या तसे ठेवलेत भागवतातले, संस्कृत अवतरण. सांगण्याचा भाव असा की म्हणून Bhagawat पोटात असताना ऐकावं, नाही पोटात असताना ऐकायला, लहानपणी ऐकावं. लहान मुलांनी Bhagawat ऐकलं ना की परदेशात गेली ना ही मुलं तरी त्यांना आठवेल आम्ही असं असं लहानपणी गेलो होतो, मकरंद बुवा तिथं कीर्तन प्रवचनाला आले होते, अजून आमच्या लक्षात आहे. या मुलांवर आत्ता बिंबेल. आपल्याला माहितीये का, शिवाजी महाराजांना लहान एक वर्षाचा असल्यापासून जिजाबाई Bhagawat ऐकायला न्यायची. किती वेळा किती वेळा तरी असे प्रसंग आहेत महाराजांचे. आता जी नवीन चरित्र सापडतायत त्यातून महाराजांनी लहानपणी नरसिंहाचं आख्यान, म्हणजे नरसिंहानी हिरण्यकश्यपूचं पोट फाडलं, हे आख्यान खूप वेळा ऐकलं होतं. त्याचा परिणाम आपल्याला दिसला की नाही? जास्त बोलणार नाही मी या भागात. हा, कुठंतरी हे होतं. आपल्याला माहितीये शिवाजी महाराज ऑगस्ट महिन्यात आग्र्याहून पळालेत, माहितीये ना? अठरा ऑगस्टला, सतरा ऑगस्टला पळालेत, कारण अठरा ऑगस्टला त्यांना मारण्यात येणार होतं. आणि ही माहिती कोरडे नावाच्या समर्थांच्या शिष्याने आणून दिली. कोरडे समर्थांचा शिष्य होता त्यांच्या बरोबर बर का. एकदा मदारी मेहतर त्यांचा सेवेकरी, तो मुसलमान होता बर का, तो धावत आला आणि काहीतरी औषध बिवषध आणायला ठेवायला. ते म्हणले काय रे बाहेर कसला आवाज येतोय रे, एक दोन महिने आधी, म्हणजे जुलैमध्ये म्हणा, एक महिनाभर आधी. ते म्हणले महाराज तुमच्या या मथुरा मथुरा आग्रा जो भाग आहे ना तिथं गोकुळाष्टमी फार जोरात साजरी केली जाते. आपका खुदा नहीं क्या वो रातों रात यहां से वहां भाग गया था तो टोकरी में बैठ के, उसकी यात्रा चल रही है बाहर. आणि महाराजांना युक्ती सुचली, Bhagawat ऐकलं होतं हा कसा पळालाय रात्री तुरुंगात ना, तसं घडलं की नाही? हे मी जोडून सांगत नाहीये, चमत या इतिहासात लिहिलेलं सांगतोय मी आपल्याला. हे लहान पोरांना ऐकवा. आता लहान पोरं चोवीस तास टॉम अँड जेरीज बघत बसतात तर कसं व्हायचं? ते मध्यंतरी एक लेख आला होता, जेरीस आलेला टॉम. पोरं सुद्धा हे बघून बघून बघून, हा ते नोबिता, मी म्हटलं बघूया तरी काय बघताय ते पोरं. नोबिता तो सारखा रडतच असतो नोबिता, आणि त्याचा होमवर्क कधीच झालेला नसतो बघा, बरोबर आहे ना मुलांना? आणि तो सारखा मेरे ही साथ ऐसा क्यों होता है. आणि तो डोरेमॉन सांगतो नोबिता तुम कभी नाही सुधरोगे. हे मुलांवर बिंबवलं तर मुलं कशी होतील? त्यातल्या ते छोटा भीम मला आवडतं. हे लहानपणी माझं राहिले ते मी आता बघतो, पण मी सारखं छोटा भीमच लावायला सांगतो या, छोटा भीम लावा म्हणतो, बाकी नको. गंमत सोडा, मला सांगायचंय म्हणून लहानपणी ऐका, तरुणपणी ऐकाच ऐका. आपल्या मुलांनी आणि आपल्या मुलींनी जीवनात वाईट वागू नये असं आई ज्या आई वडिलांना वाटतं त्या आई वडिलांनी आपल्या मुलांना आणि मुलींना घेऊन रामकथेला आणि कृष्णकथेला जाऊन बसावं, म्हणजे त्यांचं पाऊल वाकडं पडणार नाही, त्यांच्यामध्ये एक पीळ येतो. या नुसत्या कथा नाहीयेत, या कथांमध्ये प्रसाद आहे. बरं, प्रसाद असतो, एक आशीर्वाद राहतो. तुम्ही इथं येऊन बसलात नुसते असं नाहीये, तुमच्या प्रत्येकाकडे भगवंत बघतो, अरे हे लोक बसलेत कथेला, आणि तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करताना त्यांची तो काळजी घेतो. कितीतरी उदाहरणं मी सांगेन, आता वेळ नाहीये, एवढंच सांगतो. म्हणून तरुणपणी ऐकावं, मग वृद्धपणी म्हणजे प्रौढपणी ऐकावं, वृद्धपणी ऐकावं. आता काय करणार, ऐका. कथा कीर्तन प्रवचनाला काही लोक म्हणले ऐकायला येईन असं झाल्याशिवाय जाऊ नये, असं नाहीये काही. बरं का, एकाने तर असं सांगितलं की म्हणले बुवा कधी जायचं कथेला माहितीये का, कथेला कधी जायचं माहितीये का? म्हणले कधी जायचं, साधारण दात गेल्याशिवाय जाऊ नये. बुवा सांगतात हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण. आता यातले बरेचसे शब्द दंत्य आहेत, दात नसल्यामुळे आले लांब आले लांब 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 आले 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 कुठनं आले कुठनं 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 आले आले असं झालं पाहिजे म्हणले. नाही म्हणाले Bhagawat लहानपणी ऐकावं बरं का, वृद्धपणी ऐकावं, कारण मरतानाची शेवटची इच्छा पुढच्या जन्माला कारणीभूत होते. म्हणून त्यावेळेला भगवंत जर इम्बाईब, तो इम्बाईब शब्द आहे ना इंग्लिशमध्ये, इम्बाईब म्हणजे मुरणे. लोणचं कसं मुरतं, फोडीमध्ये मसाला मुरला की फोड चांगली लागते, तसं आपल्या अंतःकरणामध्ये परमार्थ मुरला की आपण चांगले लागतो लोकांना. लागतो म्हणजे खायला नव्हे, वागायला. आणि म्हणून सगळ्यांनी ऐकावं. म्हणाले ज्यानं भगवंताची कथा ऐकली नाही तो आजन्म मात्र मपि येन शठेन किंचित चित्तम विधाय शुकशास्त्र कथा न पीता. ज्यांनी लहानपणी भगवंत, लहानपणी म्हणजे आयुष्यात भगवंताची कथा ऐकली नाही आणि मला वेळ नाही असं म्हणतो, तो मनुष्य लबाड आहे. शठ म्हणजे लबाड. लबाड का म्हटलं?
बाकी सगळं करायला नाही का म्हणले तुला वेळ आहे आणि देवाचं नाव घ्यायला वेळ नाही का? आता महाराजांचं आरती मंडळ आहे म्हणूनच नाही, पण मी नेहमी पण ही गोष्ट सांगतो. महाराजांना एक मनुष्य भेटायला आला आणि महाराज म्हणाले, बाबा रे कसं काय व्यवसाय, नवरा बायको सगळे चौकशी. आणि शेवटी म्हणाले, बाळा बाबा रे देवाचं नाव घ्यावं, थोडं तरी देवाचं नाव घ्यावं, कृतज्ञता म्हणून नाव घ्यावं. तो म्हणला, महाराज वेळ नसतो, इतकं काम असतं की वेळ नसतो. महाराज म्हणले, किती वेळ लागणार आहे देवाचं नाव घ्यायला? अरे तीन माळा करायच्या तर पाच मिनिटं लागतात, तीन माळाला पाच मिनिटं लागतात जास्तीत, दीड मिनिटात व्यवस्थित माळ होते, साडेचार पाच मिनिटं धरा मधल्या जांभया बिंबाया धरून. तो म्हणला तीन माळा फारच झालं म्हणला. अरे म्हणले मग एक माळ तर करत जा, एक माळ्याला दीड दोन मिनिटं एवढा, छे छे एवढाही वेळ नसतो. महाराज जरा रागावले तेव्हा. महाराज म्हणले, का रे जुलाब सुरू झाले तर कुठनं वेळ काढतो रे? काय महाराजांचं लॉजिक आहे? देवाकडनं वेगळा तास मागून घेतो का? मला जुलाब सुरू झाले त्यामुळे जरा एक तास जास्त द्या, पोट बिघडलेलं आहे, फारच दिल्लीत खाल्लं मी गेले साठ वर्ष. हा असं असं भरा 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 पळायला वेळ असतो की नाही? हे पुढचं वाक्य इतकं वाईट आहे महाराजांचं आपल्याकरता बरं का. महाराज म्हणाले, जेवढा वेळ तुम्ही जुलाबाला देता, जेवढं महत्व जुलाबाला देता, तेवढं तरी माझ्या रामाला द्या रे. काय म्हणावं अजून महाराजांनी? आम्हाला भगवंताची कथा ऐकायला वेळ नाही, परमार्थाला वेळ नाही असं म्हणणं म्हणजे आमचं आम्हाला हित करायला वेळ नाही असं म्हटल्यासारखं आहे हो. यानं कुणाचा उद्धार होतो ऐका. आणि एक गोष्ट आली, ती गोष्ट ऐका, या गोष्टीचा आनंद घ्या. ती गोष्ट अशी आहे, अत्र ते कीर्तयिष्याम इतिहासम पुरातनम यस्य श्रवण मात्रेण पापहानिः प्रजायते. तुंगभद्रा नावाची जी नदी आहे.